रवी न्यूज मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
वाळवा तालुक्यात निघणार आंबेडकर प्रेमी यांचा शांततेत मोर्चा. तालुक्यातील हजारो आंबेडकर प्रेमी होणार सामील. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथील विश्रामगृह येथे तालुक्यातील बौद्ध बांधवांचा व विविध संघटनेच्या पदाधिकारी यांची परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ बैठक संपन्न झाली. परभणी येथे दहा डिसेंबर दहा रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी भारतीय संविधानाची प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. या विटंबना करणाऱ्या व्यक्तींवरती देशद्रोहाच्या अंतर्गत गुन्हा दाखल करावा व तसेच भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल करण्यात याव्या अशा विविध मागण्याची निवेदन वाळवा तालुक्यातील तहसील कार्यालयावरती मूक मोर्चाच्या द्वारे सोमवार दोन तीन एक दोन दोन शून्य दोन चार आयोजन करण्यात आले. तसेच या मूक मोर्चात तालुक्यातील आंबेडकर प्रेमी व संविधान प्रेमी यांनी मोठ्या प्रमाणात सामील व्हावे असे आवाहन करण्यात आले.
आज इस्लामपूर या ठिकाणी वाळवा तालुक्यातील आंबेडकर प्रेमी समाजाच्या वतीनं शासकीय विश्रामगृह या ठिकाणी बैठक घेण्यात आली. परभणी येथे शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांनी अमानुषरित्या पोलीस कस्टडीमध्ये निर्घृण खून केला. त्या ठिकाणी भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. अशा विविध घटनांच्या अनुषंगानं सोमवार दिनांक तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता इस्लामपूर येथील तहसील कार्यालयावरती समस्त आंबेडकर प्रेमी समाजाच्या वतीनं मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आम्ही या ठिकाणी तालुक्यातील सर्व आंबेडकर प्रेमी या ठिकाणी उपस्थित आहोत. या आम्हा सर्वांच्या वतीनं आणि आंबेडकरी समाजाच्या वतीनं मी आपणास आवाहन करतो की येत्या सोमवारी तेवीस तारखेला इस्लामपूर तहसील कार्यालयावरती होणाऱ्या मूक मोर्चासाठी वाळवा तालुक्यातील आंबेडकरी समाजानं हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहूया आणि आपला जो भीम शहीद भीम सैनिक जो शहीद झालेला आहे सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळण्यासाठी आणि भारतीय भारतीय संविधानाचं भारतीय संविधानाच्या प्रती आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या निष्ठेने एकत्रित येऊन आपला निषेध नोंदवूया झालेल्या घटनेचा, हे या ठिकाणी आम्हा सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी सांगतो आणि सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं असं या ठिकाणी मी आंबेडकरी समाजाच्या वतीनं आवाहन करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.